MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अतिक्रमणित जागेवर कायमस्वरूपी पट्टे देण्यात यावे. अतिक्रमित भागातील नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ. पंतप्रधान आवासीय योजना दोन हजार बावीस अंतर्गत यवतमाळ शहरातील नेताजीनगर, अंबानगर, तलाव फैल एक, तलाव फैल दोन, सेवानगर, इंदिरानगर, पाटीपुरा, अशोकनगर, प्रकाशनगर, पिंपळगाव, झोपडपट्टी, कुंभारपुरा, तारपुरा या भागातील गरीब व गरजू लोकांना सन दोन हजार अठरापासून आपल्या हक्काचे घरकुल व अतिक्रमणित जागेला नियमित करून कायमस्वरूपी पट्टा मिळालेला नाही, तेव्हा तो मिळण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या योजनेअंतर्गत या परिसरात गोरगरीब व मागासलेले लोक राहतात, ज्यांच्याजवळ राहण्याकरिता घर नाही. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस योजनेअंतर्गत गोरगरीब गरजू लोकांना हक्काचे घरकुल मिळवण्यासाठी व लोकांना अतिक्रमित शासकीय जमिनीचा कायमस्वरूपी पट्टा मिळण्याकरिता मागील तीन वर्षांपासून नंदू कुडमेते यांनी संबंधित कार्यालयात वारंवार पत्रव्यवहार व शासन परिपत्रके सादर करीत आले आहेत. तेव्हा सदर लाभार्थ्यांना अतिक्रमण जागेला नियमाकुल करून घरकुल देण्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Mishra.
Yavatmal शहरामध्ये गेल्या सात वर्षापासून पंतप्रधान आवास योजना सुरुवात झालेली आहे, परंतु यवतमाळ शहरातील बारा असे अतिक्रमित भाग आहे ज्यांना आतापर्यंत सात वर्षात एक पण घरकुल मिळालं नाही. गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही Netaji Nagar, Ambanagar, Tarpura area, power house area, तलाव फैल या एरियातले सगळे लोक आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे, परंतु शासनामार्फत कोणत्याही पत्राची दखल घेतल्या नाही आली आहे. त्यामुळं आज आम्ही नेताजी नगर, अंबानगर व इतर यवतमाळ शहरातील जे रहिवासी आहेत ते सर्व इथे आलेले आहे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता की येत्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी हे सर्व प्रश्न मार्गी लागायला पाहिजेत आणि आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला कायमस्वरूपी पट्टे मिळाले पाहिजेत आणि त्या कायमस्वरूपी पट्टे मिळाल्यानंतरच घरकुल मिळू शकते, त्याशिवाय घरकुलचा एक बी लाभ भेटू नाही शकत. त्यामुळे या लोकांचा रोष खूप प्रमाणात वाढलेला आहे. त्या कारणामुळे आम्ही नेताजी नगरचे लोक सर्व महिला मंडळी इथे आलेले आहे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी.